जेव्हा जेव्हा देवी लक्ष्मी माणसांच्या आयुष्यात प्रवेश करणार असते, त्यामुळे त्याला निसर्गाकडून काही खास संकेत मिळू लागतात. आपल्या आजूबाजूला रोज अनेक घटना घडत असतात, पण आपण त्याकडे लक्ष देत नाही. धार्मिक मान्यतानुसार यातील अनेक घटना आपल्याला शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत देतात. अशा काही शुभ चिन्हे सांगितले आहेत जी तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद आणतात. या व्हिडिओमध्ये सांगितलेले कोणतेही लक्षण तुम्हाला दिसले तर समजून घ्या की तुमच्या वाईट काळ लवकरच संपणार आहे. चला तर मग जाणून घेऊया ती कोणती चिन्हे आहेत जी चांगले दिवस येत असल्याचे दर्शवतात. 1. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल तर वाटेत कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमच्या घरातील अडचणी दूर होतील. 2. तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला 16 अलंकार घातलेली नववधू दिसली, त्यामुळे तुमच्यासोबत काहीतरी चांगलं घडणार आहे हे समजून घ्या. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे कपडे परिधान करताना दिसली तर समजून घ्या की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. 3. घरात एकाच ठिकाणी 3 सरडे एकत्र दिसले तर देवी लक्ष्मी लवकरच घरी येण्याचे संकेत आहे. हे संपत्ती वाढवण्याचे लक्षण आहे. याशिवाय दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ सरडा दिसणे खूपच शुभ असते. 4. जर एखाद्या महिलाच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागते, त्यामुळे ते देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे. 5. धार्मिक मान्यतानुसार तुमच्या घरात बाळाला जन्म देणारी मांजर ही चांगले लक्षण मानले जाते. ही चांगले लक्षण मानले जाते. माता लक्ष्मी लवकरच त्या घराला आशीर्वाद देते जिथे मांजर तिच्या बाळाला जन्म देते आणि ते घर संपत्तीने भरलेले असते. 6. जेव्हा देवी लक्ष्मीचे दर्शन होते तेव्हा ज्या घरातील सदस्यांच्या आहारात बदल होतो, अशा लोकांना भूक कमी लागते आणि कमी अन्नही पुरेसे वाटते. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते. 7. समुद्रशास्त्रानुसार शरीराचे काही अवयव फडफडणे देखील अन्य अनेक गोष्टींचे संकेत देते. जर एखाद्या व्यक्तीच्या भुवया किंवा हाताच्या मधोमधचा भाग वळवळत असेल तर त्याला लवकरच धन मिळण्याचे लक्षण आहे.
याशिवाय दोन्ही गाल एकत्र वळवणे देखील खूप शुभ मानले जाते. 8. घरामध्ये दोन डोकी असलेल्या सापाचे आगमन देखील खूप शुभ मानले जाते, कारण दोन डोकी असलेला साप लक्ष्मीचा वाहक मानला जातो. दोन डोकी असलेला साप कोणालाही चावत नाही. ज्या घरात दोन डोक्यांचा साप येतो त्या घरात कधीही पैशांची कमतरता नसते. 9. जेव्हा माणसांचे वेळ बदलते तेव्हा त्याला सकाळची चांगली स्वप्ने पडू लागतात, ज्यामध्ये त्याला देवांच्या मूर्ती, पिंपळ, वटवृक्ष इत्यादी वृक्ष, वनसंपदा इत्यादी दिसू लागतात. हे तुमचा चांगला काळ आल्याचे हे चिन्ह आहेत. तेव्हा घरातील झाडे झाडे हिरवीगार होऊ लागतात, त्याचे पाडे आणि फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेष तुळस आणि केळीचे झाड अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. 11. शास्त्रानुसार घरामध्ये पोपटाचे आगमन हे शुभ संकेत आहेत, कारण पोपटाचा संबंध कुबेराशी आहे. तुमच्या घरी अचानक पोपट आला तर म्हणजे तुमच्या घरात पैसा येणार आहे. याशिवाय घरामध्ये पांढरा कबुतराचे आगमन हे देखील शुभ संकेत आहेत. 12. जेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्यात किंवा झाडावर पक्ष्यांचे घरटे दिसले आणि त्यात अंडी घातलेले दिसली तेव्हा समजून घ्या की तुम्हाला लवकरच कुठून तरी पैसे मिळणार आहात. हे देखील सूचित करते की तुमचे काही प्रबलित पैसे परत केले जाणार आहात, परंतु जर तुम्ही काही कारणास्तव त्याचे नुकसान केले तर ते तुमच्यासाठी अशुभ सिद्ध होऊ शकते. 13. जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात, दारात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी